नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता सध्या बाहेर कडाक्याचं ऊन पडतंय आणि आपल्याला बाहेरून वगैरे आल्यावर किंवा घरीसुद्धा असल्यावरती काहीतरी थंडगार असं प्यावंसं वाटतं. तर आज मी आपल्याला लिंबू सरबत दाखवणार आहे. लिंबू सरबत तर आपण नेहमीच पितो, पण आपण अशा दोन सिक्रेट गोष्टी टाकणार आहोत, त्याने आपल्या लिंबू सरबताची टेस्ट जी आहे ती खूप भारी लागते. तर इथे मी दोन लिंबू घेतलेले आहेत. आपण दोन ग्लास लिंबू सरबत करणार आहोत, तर मी दोन्ही लिंबूचा रस काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. दोन ग्लासा इतकं पाणी घालायचं आहे. पाणी घालून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. जसं गोड पाहिजे त्याप्रमाणे साखर घालायची आहे. तर इथे मी चार चमचे इतके साखर घातले. ती सिक्रेट गोष्ट म्हणजे आपण हे जे सोनजी जलजिरा आहे ते जलजिरा टाकणार आहोत. तुम्ही जलजिरा टाकून लिंबू सरबत बनवून बघा, तुम्ही रोज लिंबू सरबत पिऊ प्याल इतकी खात्री आहे. इतकं छान लागतं जलजिरा टाकून त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये नंतर आपल्याला जिरा पावडर किंवा आपलं सैंधव मीठ वगैरे काहीही घालायची गरज नाही आहे. ह्याला खूप छान फ्लेवर येतो. त्यानंतर इथे झाकण लावून घेतलं आणि आता आपल्याला शेकरमध्ये शेक करून घ्यायचं आहे. पाच मिनटं चांगलं हलवायचं आहे. तर इथे आता पाच मिनटं मी चांगलं त्याला शेक करून घेतलेलं आहे. आता आपण त्याचं झाकण जे आहे ते काढून घेऊयात. तर इथे बघा मस्त असं आपलं सरबत बघा तयार झालेलं आहे. इथे मी ग्लास घेतले दोन. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आता बर्फाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर इथे मी सब्जा भिजत ठेवलेला होता आधी. तर आपल्याला ग्लासामध्ये एक एक चमचा सब्जा घालून घ्यायचा आहे. आता गरमीतून आपल्या शरीरासाठी सब्जा तर फायदेशीर आहेच, तो थंडावा देतो. तर इथे मी सब्जा घालून घेतला आहे. त्यानंतर आपण जो लिंबाचा सरबत केलेला आहे तो त्याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. बघा किती छान असा मस्तपैकी असा आपला लिंबू सरबत तयार आहे. खूप छान लागतो जा जलजिरा घालून आपला लिंबू सरबत. जसं आपण बाहेरून पितो त्याच्यापेक्षा एकदम भारी टेस्ट लागते. आपल्याला हवं असेल तर आपण अशा पद्धतीने बनवून स्टोअरसुद्धा करून श ठेवू शकतो. म्हणजे बाहेरून वगैरे आलं की आपल्याला पटकन पिता येतं. तर आपला थंडगार असा लिंबू सरबत तयार आहे. तर तुम्हाला आजचा आपला हा लिंबू सरबताचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.